धनगर समाजाला एस.टी. मधून आरक्षण मिळावे यासाठी परळीत रस्ता रोको संपन्न. महाराष्ट्रातील धनगर समाजाला अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी तसेच दीपक भाऊ बोऱ्हाडे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी धनगर समाजाच्या वतीने परळीत आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शहरातील इटके कॉर्नर येथे सकाळी 11 वाजता या रस्ता रोको आंदोलनास सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित समाज बांधवांनी विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. तसेच याप्रसंगी सदर मागणीचे निवेदन परळीचे तहसीलदार यांना देण्यात आले. याप्रसंगी धनगर समाजाचे युवा नेते नवनाथ दाने, नगरसेवक गोविंद कुकर, ज्येष्ठ नेते शिवाजीराव सरवदे, रासपाचे जिल्हाध्यक्ष कपिल गाडेकर, युवा नेते मुंजाभाऊ फुके, वैजनाथ जगाडे, राम कुकर, श्याम कुकर, गंपू कुकर, संपादक एन.के. आप्पा वडगावकर, आश्रोबा सरवदे, बिरू सरवदे, गणेश कुकर, राम होळकर, अनिल सरवदे, माणिक सरवदे, परमेश्वर होळकर, माणिक सरवदे, लक्ष्मण कुकर, अमोल सरवदे, सचिन जगाडे, दगडू कुकर, मंजुळनाथ कुकर, कारभारी सरवदे, संभाजी फुके, दादाराव फुके, माणिक फुके, परमेश्वर सरवदे, ज्ञानोब्बा सरवदे, नवनाथ सरवदे यावेळी उपस्थित होते.